नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आता आहे अहिल्यानगर या ठिकाणी आणि मी चाललोय दांडेलीला, ते पण बाय ट्रेन. हा ट्रेनने का बरं चाललोय माहिती आहे का? काही सीन आहे, मी आतापर्यंत युट्यूबला इंस्टाला भरपूर सारे व्हिडिओ बघितले. सगळेजण जे जातात ते कारने जातात, बाय ट्रेन कोणी जात नाही, कारण की तसं ट्रेनने जाणं जरासं मुश्किल पण आहे. पण मी म्हटले की असा प्रॉपर एक व्लॉग बनवूयात ज्याने आपल्याला Dandeli या ठिकाणी पोहोचता येईल. पुण्यावरनं दांडेलीला पोहोचण्यासाठी ना दोन ट्रेन आहेत, एक आहे गोवा एक्सप्रेस आणि एक हुबळी एक्सप्रेस. आणि मी ज्या ट्रेनने चाललोय ती आहे गोवा एक्सप्रेस, ती अहिल्यानगर पुन्हा त्या मार्गे जाते आणि जी हुबळी एक्सप्रेस आहे ती दादरवरनं येते. आणि पुण्यात गोवा एक्सप्रेसचा जो टाइम आहे तो आहे संध्याकाळी पाचला पुण्यातनं निघते आणि जी हुबळी एक्सप्रेस आहे ती रात्री बाराला निघते. मी तर प्रेफर गोवा एक्सप्रेस केली आहे कारण मला अहिल्यानगरवरनं यायचं आहे. मी तीच ट्रेन डायरेक्टली जॉईन करतोय. आणि सगळ्यात जवळ आपल्याला दांडेलीला जायचं म्हटल्यावर सगळ्यात जवळचं स्टेशन बघावं लागेल. सगळ्यात जवळचं स्टेशन आहे, तिथं दोन स्टेशन आहेत, एक आहे लोंढा आणि एक आहे धारवड. जे धारवड स्टेशन आहे ते पन्नास ते साठ किलोमीटर आहे दांडेलीपासनं आणि जे लोंढा स्टेशन आहे ते आहे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर. त्याच्यामुळे माझं जे रिझर्वेशन आहे ते लोंढापर्यंत आहे. मग वीस पंचवीस मिनिटं ट्रेन लेट झाल्यानंतर प्रवासाला फायनली आपली सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही सकाळचा सीन बघू शकता, कसलं एकदम फॉग वगैरे पडलाय, मस्त वाटतं एकदम. लोंढा रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर बाहेरच तुम्हाला ऑटो भेटतील, तिथून रामनगरपर्यंत रिक्षावाले तुमचे पन्नास रुपये घेतील. त्यानंतर तुम्हाला रामनगर बस स्टँडवर यायचं आणि इथं तुम्ही बघू शकता हे आपलं रामनगरचं बस स्टँड आहे. इथून तुम्हाला दांडेलीला जाणारी बस भेटेल. समोरच राईट साईडला तुम्हाला हॉटेल्स वगैरे दिसतील. या ठिकाणी आम्ही नाश्ता वगैरे केला, एक नंबर नाश्ता वगैरे भेटतो. त्याच्यानंतर मग आपण निघतोय आता बसने, म्हणजे बस यायला थोडासा वेट होता, त्याच्यामुळे साडेदहाला पहिली बस होती. मग आम्ही बस स्टँडवर रामनगर बस स्टँडवर थांबलो. हे तुम्ही बस स्टँड पण बघू शकता. लोकल ट्रान्सपोर्टने साठ रुपयाचं तिकीट काढून रामनगर ते Dandeli आम्ही या लोकल बसने निघलो. आणि एक नंबर म्हणजे असं रोडने जाताना सगळीकडे तुम्हाला सागाचे झाड वगैरे बघायला मिळते, गोव्यासारखीच वाईब येते. रामनगर बस स्टँडवर पोहोचल्यावर लेफ्ट साईडला शंभर मीटर चालत गेले की तुम्हाला सारा रेंटल बाईक्स दिसतील. या ठिकाणी तुम्ही रेंटल बाईक रेंट करू शकता. खूप सारे यांच्याकडे गाड्या अवेलेबल आहे. हे बघा तुम्ही ॲक्सेस आहे, अजून ॲक्टिवा वगैरे खूप साऱ्या गाड्या आहेत. सहाशे रुपये पर डेच्या हिशोबाने तुम्ही ही गाड्या घेऊ शकता. तुम्हाला हेल्मेट वगैरे पण त्यांच्याकडनंच मिळतं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मी आणि असा प्रॉपर एक व्हिडिओ काढून घ्या तुमच्याकडनं, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण गाडी कुठं पण पहिले ठोकलेली वगैरे असते, प्रॉब्लेम काही येणार नाही त्याच्यामुळे.
रेंटेड स्कूटी घेऊन मग आम्ही निघालो आमच्या रिसॉर्टकडे. आणि पेट्रोल पंप फक्त दांडेलीमध्येच आहे, त्याच्यामुळे पहिलेच पेट्रोल टाकून घ्या, नाही तर मग अशा ठिकाणी तुम्हाला बॉटलीमध्ये थोडे एक्सपेन्सिव्ह पेट्रोल भेटते. रस्ते वगैरे पण खूप मस्त आहेत आणि सगळीकडे सागाचे सागाच झाड आहेत. दांडेलीपासून सात किलोमीटर आमचा हा आदित्य रिसॉर्ट होता. रिसॉर्ट बॅक साईडला आहे. या आम्हाला दिलेल्या रूम्स आहेत. या ठिकाणी तुम्ही बघा, सागाचे झाड, नारळाचे झाड वगैरे आहेत. समोर झोपाळा वगैरे दिसतोय. या आपल्या शेजारी शेजारी दोन रूम्स आणि मस्तपैकी वर एकदम नारळाचे झाड आहेत आणि साईडलाच बघा कसलं जंगल आहे. आणि त्या साईडला समोर जी नेट वगैरे दिसते का, तिथं खाली आपला व्हिला आहे. तिथं रात्री गेम्स वगैरे असतात. तुम्हाला रात्रीचा व्ह्यू दाखवतो. आता फ्रेश वगैरे होतो. चला पहिले रूममध्ये जाऊयात. रूम दाखवतो तुम्हाला खोलून, रूम कशी आहे. हे का ही आपली रूम. बेड वगैरे ते एक्स्ट्रा बेड वगैरे पण देतात आपल्याला, लागेल तसं, त्याची काही अडचण नाही. समोरच अशी विंडो वगैरे, एक्स्ट्रा बेड याच्या खाली ठेवलेले आहेत. हे आपलं वॉशरूम वगैरे मस्त क्लीन वगैरे आहेत एकदम. आपला रात्रीचा रिसॉर्ट असा दिसतोय. या साईडला लेफ्ट साईडला ज्या दिसताय त्या रूम आहेत. आणि हा स्विमिंग पूल, स्विमिंग पूल पण एकदम क्लीन असतोय, कारण तिथं पाण्याची काय अडचण नाही. काली नदी जवळच आहे त्याच्यामुळे, आणि पाणी पण डेली क्लीन होत असतंय. समोर तिथं रेन डान्स, इथे रेन डान्स कंटिन्यू चालू असतोय. आत्ता मी व्हिडिओ आठ साडेआठच्या दरम्यान काढतोय, त्याच्यामुळं आत्ता सध्या तरी इथं कोणी नाही. तुम्हाला जर रिसॉर्टचा नंबर वगैरे पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आदित्य रिसॉर्ट म्हणून आहे, तुम्ही चेक करू शकता. हे ऑफिस आणि इथं पार्किंग वगैरे, तुम्ही तुमच्या गाड्या स्कूटीज वगैरे लावू शकता. मेन गेटवर वॉचमॅन वगैरे असतो, सेफ आहे सगळं इथं. इकडं रूम्स वगैरे. या ठिकाणी तुम्ही टेंट बघू शकता. जर तुम्हाला टेंटमध्ये राहण्याची इच्छा असेल तर तुम्हाला टेंट वगैरे पण भेटतो, किंवा रूम्स वगैरे जर पाहिजे असेल तर तुम्हाला समोर रूम्स वगैरे पण आहेत. आणि खूप सारे टेंट्स आहेत. जेवढे जास्त जर बॉईज वगैरे जर येत असतील तर ते टेंटमध्येच राहणं प्रेफर करतात, कारण समोरच शेजारी त्यांना बॉनफायर वगैरे पण आहे.
इथं लेफ्ट साईडला तुम्हाला तुमचं लंच, डिनर, ब्रेकफास्ट सगळं या ठिकाणी भेटतंय. इथं समोर बफे सिस्टीम लावतात व तुम्हाला हवं तेवढं अनलिमिटेड प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. या रिसॉर्टमध्ये फूड पण इन्क्लूड आहे. या रूम्स वगैरे आहेत. मस्त एकदम शांत वातावरणात एक नंबर भारी वाटतंय. आणि खूप सारे कपल्स पण येतात, खूप सारे फॅमिली पण आहेत, खूप सारे बॉईज वगैरे येतात किंवा गर्ल्स सिंगल ट्रिप्स. मस्त एकदम सगळ्यांसाठी एकदम फ्रेंडली वातावरण आहे. तुम्ही रिसॉर्टवर रात्रीचे खूप सारे गेम्स खेळू शकतात या ठिकाणी. बॅडमिंटन, कॅरम, अजून आर्चरी वगैरे पण अवेलेबल आहे. या ठिकाणी तुम्ही आर्चरी बघू शकता.
पुष्पराज झुकेगा नहीं साला,
साला मैं झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला,
<laughs>
कुठला पिक्चर आवडतो?
झुकेगा नहीं साला.
पुष्पा आवडतो का तुला?
हाँ, हाँ, हाँ.
झुकेगा नाही साला. माझ्या इकडे नाही दाढी त्यासारखी. तुझी दाढी कुठे?
पुष्पराज झुकेगा नहीं साला.
दा, तुझी तुझी दाढी कुठं? ए इल्ले दाढी किधर गई रे दाढी?
अरे ब्रेक.
<laughs>
हा दिसणार नाही अंधारात काहीच. तो वाईटच आण.
पुष्पराज झुकेगा नहीं, चंदन की लकड़ी कट करके लेके जाता है.
नाही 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 नाही, तो नाही, तो डायलॉग कुठला आहे? तो कुठला रे डायलॉग तो?
कोणता?
अं, टकल्याचं नाव काय पुष्पा मधला? टकला.
मंगल सिनू, मंगल सिनू.
नाही नाही नाही, टकला पोलीस.
बघ सीधी.
नाही नाही, मंगल सिनू नाही, पोलीस शेखावत.
हा शेखावत. दम है तो रोक के दिखा.
शेखावत रोके दिखा शेखावत दम. पुण्यामध्ये अहिल्यानगरमध्ये एवढं गरमी असताना या ठिकाणी सकाळी सकाळी एवढा मस्तपैकी फॉग पडलाय ना, एकदम सही वाटतंय. जंगल वगैरे मध्ये पण बघा सागाचे झाड आणि वर सगळीकडे फॉग. सकाळी नऊ वाजले तरी पण हा फॉग आहे आणि एवढे मस्त थंडी वाजते ना. आणि आता आम्ही आवरून निघणार आहोत मेन ठिकाणी river rafting करण्यासाठी. तर चला मित्रांनो, आवरून निघूया रिव्हर राफ्टिंगसाठी.
ओके चलो इधर देखो सर, बैक साइड एक बार हाई करना है, सब लोग हाई करो जरा. Okay team get down.
Daily चालू रहता है.
हाँ ब्रो लास्ट राउंड. हाँ.
ओके करो भाई, फॉरवर्ड करो, फास्ट फास्ट करना है थोड़ा fast. Okay team, get down get down get down get down. Okay चलो फॉरवर्ड करो, उधर जाएंगे। वाले करना है थोड़ा फास्ट करना, फास्ट
तुमच्या पिसा उठलेले आहे.
करो करो, पैडल करना है, पैडल चलो, पैडल करो मैडम, पैडल करना है थोड़ा फास्ट.
साईडला लय गरजेचं आहे याच्यात, खरं आहे.
ओ भाई ये साइड आना है.
इधर इधर आ जाओ. हो ना, उलट पोहत आला. कमान कमान कमान, इधर इधर इधर.
आराम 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 आराम.